जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण घेणार आहोत जॉन डिरेचा तीस छत्तीस ई या ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशन. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कारण जेणे आपल्याला माहितीपूर्ण माहिती मिळेल. जॉन डिरेचं जे इंजिन आहे तीस छत्तीस ईचं, याचा नंबर ऑफ सिलेंडर तीन आहेत. पस्तीस एच पीच्या कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर येतो. अठ्ठावीसशेचा आर पी एम आहे आणि कूलंट जे आहे ते कूलंट विथ ओव्हरफ्लो रिझर्व्हिअर दिलेला आहे. एअर फिल्टर ड्राय टाईपचं दिलेलं आहे आणि ड्युअल एलिमेंटचा पण आहे. पी टी ओ जो आहे याचा हा तीस एच पीचा पी टी ओ जनरेट करतो आणि फ्युल पंप इनलाईन दिलेला आहे. ट्रान्समिशनमध्ये सिंक रिझर्व्हिअर ट्रान्समिशन दिलेलं आहे. सिंगल ड्राय टाईप क्लच आहे. आठ फॉरवर्ड आठ रिव्हर्स गिअर्स आहेत आणि बॅटरी आहे ती बारा वॉटची आहे आणि अल्टरनेटर पण आहे याचा, हा बारा वॉट आणि फोर्टी थ्री एम्पियरचा दिलेला आहे. फॉरवर्डचा जो स्पीड आहे हा आहे मॅक्सिमम स्पीड आहे याचा तेवीसचा आणि रिव्हर्सचा मॅक्सिमम स्पीड आहे तेवीसचा. ऑइल कूलंट डिस्क ब्रेक दिलेले आहेत. त्यानंतर पॉवर स्टेअरिंगमध्ये हा ऑप्शन अवेलेबल आहे आणि P T O power take off याचा सहा स्प्लाईनमध्ये पाचशे चाळीस हा अडीच हजार ई आर पी एमवरती जनरेट करतो. फ्युल टँक कॅपॅसिटी याची एकोणतीस एकोणचाळीस सॉरी एकोणचाळीस लिटरची फ्युल टँक कॅपॅसिटी आहे याची. आता ह्याचं मेन म्हणजे जे वजन आणि याचं डायमेन्शन आहे ते बघूया आपण. याचं टोटल वजन आहे हे आहे बाराशे पंच्याण्णव किलो. याचा जो व्हील बेस आहे हा आहे पंधराशे चौऱ्याहत्तर एम एमचा. ओव्हरऑल जी लांबी आहे ती आहे एकोणतीसशे एकोणीस एम एमची आणि ओव्हरऑल जी रुंदी आहे ती आहे चौदाशे पंचावन्न एम एमची आणि ग्राउंड क्लिअरन्स याचा तीनशे अठ्ठ्याऐंशी एम एमचा आहे आणि टर्निंग रेडियस विथ ब्रेक ही आहे सव्वीसशे एम एमची. लिफ्टिंग कॅपॅसिटी याची नऊशे दहा किलोग्रामची आहे आणि याचा जो व्हील आणि टायर्स आहे हा फोर व्हील ड्राईव्हमध्ये अवेलेबल आहे, हा जो व्हेरियंट आहे तो. आणि याचा पुढचा जो टायर आहे तो आहे आठ सोळा आणि मागचा टायर आहे तो आहे बारा चोवीसचा. आणि ॲक्सेसरीजमध्ये याच्यात बॉलेस्ट वेट आणि ट्रेनर ब्रेक किट देतात आणि ऑप्शन्समध्ये roll over protection structure props, sink reservoir, finger guard, त्यानंतर F N S, N S S, P T O S S S, underhood आणि डिजिटल आवर मीटर आहे. वॉरंटी याची पाच वर्षाची आहे आणि याची जी किंमत आहे ही सगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी असणार आहे आणि ह्याची जी किंमत आहे ही आठ लाख पन्नास हजाराच्या वरतीच असणार आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर का कोणाला कुठल्याही या व्हिडिओबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, आपण ते सॉल्व्ह करू. आणि कुठल्या तुम्हाला मशीनचं जर का व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा, आपण तो व्हिडिओ नक्की बनवू. आजसाठी एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.